गाय वासरू नका विसरू, ताई माई अक्का, टिंब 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 चिन्हावर मारा शिक्का, बोटावर शाई लावली का आजी, घरातला हक्काचा माणूस अशा प्रचार घोषणांनी नव्वदच्या दशकांपर्यंत गावोगावी भिंती रंगलेल्या असायच्या. रिक्षा जीपवर स्पीकर लावून रात्र रात्रभर प्रचारांच्या गाड्या धुरळा उडवत गावागावातून फिरायच्या. त्यामुळे निवडणुकीचा एक माहोल तयार व्हायचा. पण नव्वदच्या दशकाच्या शेवटी टी एन शेषन मुख्य निवडणूक आयुक्त झाले आणि बेलगाम प्रचाराला आळा बसला. आता तर व्हॉटसअप, इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर यांसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्ममुळे मतदारापर्यंत वैयक्तिक स्तरावर प्रचार पोहोचत आहे. अर्थात रात्री अपरात्री कधीही मतदारांच्या मोबाईलवर उमेदवारांचे मेसेज, रेकॉर्डेड फोन कॉल येत असल्याने मतदारांची झोप उडाली आहे. आधीचा प्रचार सार्वत्रिक असल्याने स्पीकरवरील आवाज त्रासदायक होता. टी एन शेषन यांच्यामुळे तोही त्रास कमी झाला. पण आता निवडणूक हायटेक झाल्या आहेत, त्याबरोबर प्रचारही हायटेक झाला आहे. प्रचारासाठी आता घोषणाबाजी करत गाड्या फिरवायची गरज उरलेली नाही. मतपरिवर्तन करण्यासाठी मतदारांच्या थेट सोशल मीडिया वॉलवर प्रचार साहित्य डंप केले की काम झाले. पण यामुळे मतदार त्रासले आहेत. कधी मतदार दवाखान्यात असतात, कधी स्मशानभूमीत, तर कोणी कामाच्या ताणतणावात असतो. अशाही अवस्थेत अनोळखी नंबरवरून आलेला फोन कॉल मतदार उचलतो. समोरून प्रिय मतदार असा आवाज आला की त्याचा त्रागा होतो. मतदार राजा नाही तर मतदार त्रासलेला राजा झाला असून यावर काहीतरी उपाय करणे गरजेचे आहे.